महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या भवानी वॉर्डमधील एका घरासमोर मंचुरियन स्टॉल लावण्यावरून झालेल्या वादातून सहा जणांनी एका गर्भवती महिलेला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीमुळे महिलेच्या गर्भातील बाळाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पूजा लोणारकर असं या महिलेचं नाव आहे. तर राकेश म्हासकोर्ले, ममता राकेश म्हासकोर्ले, गोलू म्हासकोर्ले, रमेशची मेहुणी आणि दोन अनोळखी पुरुषांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून पूजाचा पती सचिन संबंधित आरोपीच्या घरांसमोर मंचुरियनचा स्टॉल लावत होता. आरोपीने त्याला अनेकदा स्टॉल लावण्यास मनाई देखील केली होती, पण त्यानं त्यांचं एकदाही ऐकलं नाही आणि स्टॉल लावत राहिला. त्यामुळे सत्तावीस मे रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सचिन आणि आरोपींमध्ये कडाक्याचं भांडण झालं. भांडणातून मारहाणही झाली. ही बातमी पूजाला कळताच तीही पतीला वाचवण्यासाठी घटनास्थळी पोहोचली. पूजा तीन महिन्याची गर्भवती होती, पण आरोपींनी तिच्या पोटावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे तिच्या गर्भातच बाळाचा मृत्यू झाला. आरोपींनी आपल्या पोटात लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे वेदना असह्य होत होत्या. त्यामुळे मला ब्रह्मपुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरांनी तिला पोटातच बाळाचा मृत्यू झाल्याचं सांगितलंय. पूजाच्या तक्रारीवरून पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. त्याच आरोपीच्या तक्रारीवरून पूजाचा पती सचिन याच्यावरही मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्रह्मपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल खोब्रागडे यांनी सांगितले की पीडित महिलेने पोलिसांकडे तक्रार केली आहे की मारहाणीमुळे मुलाचा मृत्यू झाला. डॉक्टरांच्या अहवालानुसार असं मानलं जाते की मुलाचा मृत्यू मारहाणीमुळे नाही तर आधीच रक्तस्राव झाल्यामुळे झालाय. त्यामुळे मुलाचा मृत्यूचा गुन्हा दाखल करण्याऐवजी आरोपीविरुद्ध ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. चौकशीनंतरच सत्य समोर येईल.